नमस्कार मैत्रिणींनो, सध्या बिलियनेअर ड्रीम्समध्ये अचिव्हर स्पॉटलाईट सिरीज चालू आहे. त्यामध्ये 23 नोव्हेंबरला माझे स्वतःच्या Grand Interview झालेला आहे. तर त्याबद्दल मी माझा स्वतःचा अनुभव आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत. मला खरंच खूप छान वाटलं हा इंटरव्ह्यू देऊन. तर माझा हा अनुभव केवळ व्यावसायिक नाही, तर माझ्यासाठी खूप भावनिक आणि अत्यंत आनंदाचा होता. माझा हा प्रवास सगळ्यांसोबत शेअर करताना मला खूप छान आणि अभिमानास्पद वाटत होते. मी एक गृहिणी असूनही खूप कमी वेळेत माझे पहिले ₹1 लाख कमवण्याचे उद्दिष्ट मी यशस्वीरित्या पूर्ण केले. या कामगिरीबद्दल मला VIP पोस्टसोबतच कंपनीकडून सुंदर भेटवस्तूसुद्धा मिळाल्या होत्या. मुलाखतीमध्ये Sheetal Ma'am यांनी अतिशय उत्तम आणि उपयुक्त माहितीबद्दल प्रश्न विचारले. तुम्ही सर्वांचा फीडबॅक तर पाहतच असतात, किती छान छान सर्वांनी फीडबॅक दिलेला आहे. मॅमने जे काही प्रश्न विचारले त्याचा उपयोग काम करणाऱ्या प्रत्येकाला नक्कीच होणार आहे. Billionaire Dreams हा प्लॅटफॉर्म खरोखर खूप छान आहे. जर तुम्ही अजूनही सुरुवात केली नसेल तर नक्की सुरुवात करा आणि तुमचे यश मिळवून स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करा. मला खात्री आहे, तुम्हीही पुढे जाऊन स्वतःची सक्सेस स्टोरी नक्की सांगू शकाल.